आवाज महाराष्ट्राचा नमस्कार मी सुद्धा संध्या मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत शरद पवार यांना पुन्हा खासदारकी मिळणं अशक्य असं म्हणत गोपीचंद पडळकर यांनी पुन्हा डिवचला आहे दादांचा चिरंजीव अठराशे कोटीच्या लफड्यात सापडलेला आहे कसं काय काय अडचणी वाढणार आहेत माहिती बघा हे सगळे आपल्या मीडियाच्या माध्यमातून आम्ही बघितलेलं आहे माननीय मुख्यमंत्री महोदय या विषयावरती त्यांनी स्पष्टता दिलेली आहे त्यामुळं माननीय मुख्यमंत्री महोदयांनी भूमिका मांडल्याच्या नंतर मी त्यावरती बोलावं असं काय मला वाटत नाही आहे पार्थ पवारांची एक टक्का दिग्विजय पाटलांची आहे दिग्विजय पाटलांवर गुन्हा दाखल होतो पण पार्थ पवारांचे बघा आता हे तुमच्या माध्यमातूनच कळालंय की कुणावर नेमका गुन्हा नोंद झालाय तर हे वरिष्ठ भक्ती नाही ह्याच्या वेळेला मी अजून काय एवढ्या वरच्या लेव्हलला नाही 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 असं काय नाही मावळ वगैरे काय नाही परंतु मान्य मुख्यमंत्री महोदय यांनी याच्यावरती एकदा स्पष्टता दिलेली आहे 7000 कोटी पासून सुरू झालेला प्रवास अठराशे कोटीवर येऊन थांबला आपल्या काळामध्ये नाही नाही त्याच्यावरती आसूड ओढत होता आता काय जमीन आहे अरे नाही नाही असं काय नाही असं काय नाही कोणाची जमीन कुणी घ्यावा असा विषय नाही परंतु म्हणून तर गुन्हा दाखल केला ना असं काय नाही मार वतनाची जमीन जरी असली तरी सरकारनं त्याबद्दलचे निर्देश दिलेले आहेत त्यामुळे कुणी असा काही गैरसमज करण्याची आवश्यकता नाही अजित पवार मागणी करणार आहात हे बघ काय ह्याच्यावरती आमचे नेते ठरवतील ना काय करायचं तुम्ही मलाच कशाला विचार चला दुसरा काय विषय विचारला उभारले काय बाजूला कडेल जाऊन उभारायला नाही सांगितलं मग ते आता भ्रम्ह वाक्य आहे ना चला <laughs> बोला शरद पवार ला येतील त्यांची मुदत नाही असं आहे बघा माझ्या मनाला प्रश्न पडला की आता यांची खासदार की संपते तर मग आता दहा आमदार खासदार होत नाही त्याला आमदार जास्त लागतात तर ते कुठून येतील असा मला प्रश्न पडलाय आता त्याचं उत्तर काय ते एप्रिल मध्ये बघू आपण ते मागे आहेत महाविकास आघाडीचे आहेतच की एवढे आहेत का एक खास आता तरी दहा त्यांच्याकडे दिसते पण शरीरानं किती आहे मनानं किती मला माहिती बरेच जण इकडे येऊन भेटत राहतात कामाच्या तुमच्या जिल्ह्यात तुम्हाला माहित आहे की सगळ्यात जास्त तुमच्याच जिल्ह्यात आहेत ना तुतारेवाले त्यामुळे तुम्हाला माहित आहे सगळं कुठं असते काय असते सगळं नाही मग तुम्हाला वाटत नाही काही ज्येष्ठ माणूस हात आत पाहिजे तुमच्या मार्गदर्शन करायला चला ताज्या आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या संध्या लाईव्ह न्यूज चॅनल युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा